नमस्कार मंडळी, मी अनिता, अनिता's किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. उन्हाळा आला की सगळ्यांना लागते ती फक्तच एकाच गोष्टीची आठवण. होय मंडळी, आपल्या पिकलेल्या आंब्याची. आणि त्या आंब्याशिवाय तर उन्हाळा अपूर्णच वाटतो, बरोबर आहे ना? तर आज आपण बनवणार आहोत असा गोडसर, तोंडाला पाणी आणणारा आणि सुगंध आणणारा aamras, जो एकाच घासात तुम्हाला बालपणाची आठवण करून देईल आणि दुसऱ्या घासात तुम्ही म्हणाल, अरे वाह, अजून हवा. तर चला मग उशीर न करता घेऊया हे सोनेरी पिकलेले आंबे आणि बनवूया आपला खास मराठमोळा aamras. रस बनविण्यासाठी मीडियम आकाराचे 4 तर वजनी प्रमाणात म्हटले तर अर्धा किलो लाल पटाया जातीचे आंबे पाण्याने स्वच्छ धुवून 1 तास पाण्यात भिजून ठेवले होते. माझी आई सांगते की आंबा हा उष्ण असतो, त्याला पाण्यात भिजून घेतल्यामुळे त्यामधील उष्ण गुणधर्म निघून जातात आणि थंड होऊन पचण्यास सोयीस्कर होतो. त्यामुळे प्रत्येक वेळेस रस करण्याआधी आंब्याला 1 तास पाण्यात नक्की भिजून ठेवावे. आंबे भिजून 1 तास झालेला आहे. आता या आंब्यांना एका हातात धरून दुसऱ्या हाताने असे प्रेस करून दाबून दाबून मऊसूत करून घ्यायचे आहेत. याला आमच्याकडे आंबा माचवणे असे म्हणतात. तुमच्याकडे या स्टेपला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. आंबे मऊसूत झाल्यावर आंब्याचे वरचे टोक हाताने काढून टाकायचे आणि आंब्यामधलं आधी 1-2 थेंब रस थोडासा पिळून टाकायचा, कारण त्यामध्ये वर चीक असतो तो चीक निघून जाईल. चीक काढून झाल्यानंतर त्यामधलं त्याला आपण असं छान हाताने पिळून पिळून यामधला सगळा गर आपण काढून घ्यायचा आहे. आंब्याला पिळून झाल्यानंतर आंब्याच्या बिया किंवा कोय व सालींना थोडंसं पाणी टाकून धुवून घ्यायचं, म्हणजे त्यातला चिटकून असलेला गर तो सुद्धा निघून जाईल. आंब्यातील सगळा गर मी काढून घेतलेला आहे. आता aamras करताना सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, थोडंसं ॲसिडिक गुणधर्म असल्यामुळे कुठल्याही मेटलच्या संपर्कात आलं तर ते ॲसिडिक होतं आणि त्यामुळे आंब्याचा रस किंवा पल्प पटकन काळा पडतो. सो त्यामुळे aamras बनवताना स्टील, ॲल्युमिनियम किंवा तांबे पितळ यापैकी कोणत्याही धातूची भांडी वापरायची नाहीत, तर काचेची, चिनी मातीची किंवा मातीची, प्लॅस्टिकची भांडी वापरली तरी चालते. तर हा पल्प मी मिक्सरच्या भांड्यात न काढता, तुम्ही मिक्सरच्या भांड्यात काढला तरी चालेल, पण माझ्याकडे ज्युसर आहे, या ज्युसरमध्ये टाकून त्यात थोडीशी चवीनुसार अर्धी वाटी साखर. साखरेचे प्रमाण हे तुमच्या आंब्याच्या गोडीवर अवलंबून असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घालून मी मिक्सरला फिरून घेणार आहे. कोणाला मिक्सरमधला रस आवडत नसेल तर त्यांनी रवीने या गराला घुसळून यामधल्या गाठी फोडून एकजीव करून घेतले तरी चालेल. हा ज्युसरमध्ये फिरवलेला पल्प मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार रस कितपत घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. टिप्स नंबर 2, तुम्हाला जर आमरसाची कन्सिस्टन्सी ॲडजस्टमेंट करायची असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता. पाण्याचा वापर केला तर चालेल, पण दूध आमरसामध्ये कधीच मिक्स करायचं नाही, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. ॲसिडिन असल्यामुळे दूध घातलं की रस पटकन काळा पडतो. त्याची जी प्रोसेस आहे ऑक्सिडाईज होण्याची ती पटकन स्पीडअप होते, त्यामुळे रस पटकन काळा पडतो. त्यामध्ये चव येण्यासाठी थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे aamras काळा पडू नये म्हणून काय करायचं, तर आपण जर 1 डझन किंवा 1 किलो आंबे घेतले असतील तर यातील 2 कोळी रस झाल्यावर रसात टाकून याप्रमाणे वरून रसाने कव्हर करायचे. अर्धा किलो आंबे असतील तर फक्त एकच कोय टाकायची, त्यामुळे आपला रस काळा पडत नाही. रूम टेम्परेचरवर 5 ते 6 तास हा फक्त फ्रीजमध्ये ठेवताना त्यावर एक काचे बाऊल घेऊन किंवा चिनी मातीचा बाउलात ठेवून काचेचं झाकण ठेवूनच हा रस फ्रीजमध्ये स्टोअर करायचा. तर मंडळी, आपला aamras तयार आहे. त्याची चव नक्कीच आपल्याला आवडेल. चला तर मग हा aamras पुऱ्यासोबत ताव मारा आणि ह्या पद्धतीने टिप्स फॉलो करून असा aamras घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकासोबत, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि करून खात राहा. धन्यवाद.